आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीच्या संदर्भातला आहे. मधल्या काळात प्रसारमाध्यमांमध्ये शाळांचं शैक्षणिक सत्र जे जून अथवा जुलैमध्ये सुरू होते ते त्याच्याऐवजी एप्रिलमध्ये सुरू होणार अशा प्रकारच्या चर्चा आल्या होत्या. या संदर्भात विविध शाळांमध्ये शिक्षकांमध्ये आणि पालकांमध्ये चर्चाही सुरू झालेली होती. या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण एका वृत्तपत्रामध्ये आलेली एक अत्यंत महत्त्वाची बातमी ही जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शैक्षणिक सत्राच्या संदर्भातली ही महत्त्वाची बातमी काय आहे. मुंबईवरून बातमी आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम राज्य शिक्षण मंडळाच्या सरकारी अनुदानित आदी शाळांमध्ये लागू केला जाणार आहे. त्यामुळे येत्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात एप्रिल 2025 मध्ये होणार अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र यासाठी शालेय शिक्षण विभागाला अनेक प्रकारची तयारी करावी लागणार असल्याने एप्रिल 2025 मध्ये ते शक्य होणार नाही. यामुळेच सर्व प्रकारची तयारी करून एप्रिल 2026 या वर्षापासून CBSE प्रमाणेच शाळा एप्रिल महिन्यात सुरू करण्याची अंमलबजावणी केली जाणार असल्याचे SCERTचे संचालक माननीय श्री राहुल रेखावार सर यांनी सांगितले. राज्यातील सरकारी अनुदानित आदी शाळांमध्ये गणित, इंग्रजी आणि विज्ञान या विषयांसाठी CBSEचा अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. यासाठी राज्यातील शिक्षक आणि संस्थाचालक संघटनांनीही या अभ्यासक्रमाला आपला पाठिंबा दर्शवला आहे. याच पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागाकडून CBSEच्या पहिली, दुसरी, तिसरी आणि सहावीचे पाठ्यपुस्तकेही तयार करण्यात आली आहेत. तर उर्वरित अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तके तयार केली जात आहेत. मात्र या पाठ्यपुस्तकानंतर शिक्षकांचे प्रशिक्षण, शिकवण्यासाठी वाढलेल्या तासिका यांचे नियोजन करणे आवश्यक आहे. त्यासोबतच 10वी आणि 12वीच्या परीक्षा, त्यांचे निकाल आणि त्यानंतर होणारे प्रवेश यांचेही नियोजन आवश्यक आहे. यामुळे यंदा शाळांचे सत्र आत्तापर्यंत सुरू असलेल्या प्रक्रियेप्रमाणेच होणार आहे.
सुट्ट्या होणार कमी, तासही वाढणार. CBSEचा अभ्यासक्रम लागू झाल्यानंतर राज्यातील शाळांमध्ये अभ्यासक्रम शिकवण्याच्या तासांमध्ये वाढ होणार आहे. यामुळे सध्या सुरू असलेल्या शनिवारच्या सुट्ट्या कमी होणार आहेत, तर दुसरीकडे शिकवणीचे तासही वाढणार आहेत. यामुळे तुर्तास काही शिक्षक संघटनांनी या नवीन अभ्यासक्रमाला पाठिंबा दर्शवला असला तरी दुहेरी कामकाज आणि नोकरीसोबत गैरमार्गाने क्लासेस, खाजगी व्यवसाय, खाजगी शाळा चालविणाऱ्या शिक्षकांकडून याला विरोध होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या बातमीचं शीर्षकही महत्त्वाचं आहे. एप्रिलमध्ये शाळा सुरू करण्याची अंमलबजावणी 2026 पासूनच. अभ्यासक्रम, परीक्षांचे नियोजन करण्यात अडचणी. अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. शैक्षणिक वर्षाची सुरुवात एप्रिल 2026 पासून होण्याची शक्यता आहे. अर्थात या संदर्भात शालेय शिक्षण विभागाचं जोपर्यंत अधिकृत पत्र येत नाही तोपर्यंत नवीन शैक्षणिक वर्ष हे जून अथवा जुलैमध्ये सुरू होईल हे तितकेच खरे. प्रस्तुत बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.